परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉ.आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचं अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. ब्राह्मण विद्यालयासमोर वर्तकनगर येथे सकाळी बारा वाजता हा सोहळा पार पडला. या नव्या रुग्णालयात शंभर खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा एक प्रकल्प मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयी सुविधांनी परिपूर्ण अशी रचना या रुग्णालयाची असणार आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं आहे. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भोईर तसंच स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रकल्पामुळे वर्तकनगर आणि आसपासच्या भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या निधीतून रुग्णालयाच्या उभारणीसाठी केलेला हा उपक्रम आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसून आलं.
हॉस्पिटल नाही, त्यामध्ये आपण दिघे साहेबांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये बाकीच्या सुविधा देत असताना एक दोन दुसरा माळा जो आहे तो पस्तीस बेडसाठी आरक्षित केलेला आहे. कारण हे हॉस्पिटल बंद पडल्यानंतर जे पेशंट्स आहेत ते गांधीनगर, सुभाषनगर, नळपाडा, लोकमान्यनगर, शास्त्रीनगर, भीमनगर, वर्तकनगरचे पेशंट्स फार मोठ्या प्रमाणात तिकडे जातात. कारण ओपीडीला जवळजवळ सहाशे ते सातशे पेशंट्स त्या ठिकाणी दररोज असतात. त्यामुळे या परिसरातील जनतेला एक महापालिकेच्या माध्यमातून रुग्णालयाची जी गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ते पेशंट जाऊ शकत नाही, कारण लांब पडतं. तर त्यामुळे ह्याच ठिकाणी ह्या आरोग्य सुविधा देण्याचा आमचा जो विचार आहे तो विचार आता पूर्णत्वाला येत आहे. आणि आपल्यालाही कल्पना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी आरोग्याच्या सुविधेवर जास्तीत जास्त महापालिकेच्या माध्यमातून खर्च झाला पाहिजे अशी भूमिका ठेवली आणि आज आम्ही त्या पद्धतीनं या परिसरातील सगळे शिवसैनिक कामाला लागलोय आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय.